17 तारखेला जिन्सी पोलीस ठाण्याला एक फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये क्विक स्टार्ट 24 या नावाची एक company स्थापन करण्यात आली. त्याचे 2 ब्रँचेस, 2 कार्यालय शहरामध्ये चालू करण्यात आली. प्रत्येक कार्यालयाला एक मॅनेजर ठेवण्यात आलेला होता. एकूण 4 आरोपी या गुन्ह्यामध्ये आहेत. 4पैकी 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि 2 आरोपींचा 23 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. साधारणतः आत्तापर्यंत जी आपल्याकडं माहिती आहे त्याप्रमाणे एक 35 कोटीपर्यंतची ही फसवणूक आहे. वेगवेगळ्या लोकांशी संपर्क करून त्यांना या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रलोभन दिलं. त्याच्यामध्ये मंथली त्यांना 3% रिटर्न मिळतील असं त्यांना सांगून त्यांनी लोकांनी गुंतवणूक केलेली आहे. नंतर 2023मध्ये ती company बंद पडली, त्या लोकांना पैसे मिळणं बंद झालं आणि जवळपास 1100च्या आसपास लोक आहेत ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि जवळपास 35 कोटीपर्यंतचा हा आकडा आहे. आमचा पोलीस तपास सुरू आहे. जवळपास एक 1100 लोक आहेत.